तर दत्त जयंतीनिमित्त आज मी अशी माझ्याकडे एक स्वामी महाराजांचा फोटो आहे, तर त्याची अशी मी सेवा करून घेतली आहे. त्याच्याखाली एक मी स्वामींचं आसन आहे ते अंथरून घेतलं आहे. त्याच्यावरती स्वामी महाराजांचा फोटो अगोदर स्वच्छ करून ठेवून घेतला आहे. आणि नंतर स्वामी चरित्र सारामृत ते देखील मी स्वामींच्या पुढे मांडलं आहे. आणि स्वामी जपमाळ आणि फुले वगैरे स्वामींना चंदनाचा आणि अष्टगंधाचा असं टीका लावलेला आहे. आणि स्वामींपुढे एका छोट्या पेल्यामध्ये पाणी आणि साखरेचा प्रसाद असं मी ठेवलेलं आहे. तर अशी साधी सोपी आपल्या घरात फोटो आहे, तर आज एवढी मोठी दत्त जयंती आहे, तर आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ही सेवा केली आहे. आणि मग गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर देवारा तर छोटा आहे, त्याच्यामुळे वरती स्वामींची पूजा करून घेतली आहे. आणि इथे महालक्ष्मी देवीची मी पूजा मांडून घेत आहे. तर आता हा दुसरा गुरुवार आहे. माझ्या पहिल्या गुरुवारमध्ये स्वामींची पूजा कशी मांडणी करायची ते मी पूर्ण व्हिडिओ अगोदरच टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी काही पूर्ण माहिती नाही देत बसत. तर असं काही मी तांदळाची रास वगैरे घालून घेतलेली आहे. आता याच्यावरती मी महालक्ष्मी देवीचा फोटो ते ठेवून घेणार आहे. तर अशी काही मी झालेली आहे माझी पूजा मांडून. तर गुरुवारच्या देवीची आरती आणि कहाणी मी आत्ता करून घेतली आहे अगोदरच. संध्याकाळी मग नैवेद्य दाखवून आपण ह्याची पूजा करून आपण जेवू शकतो. आणि इकडे मी हा उंबऱ्याचं हळदीचं लेपन हे देखील उंबऱ्याला करून घेतलेलं आहे.
तर नमस्कार, आज आहे महालक्ष्मी देवीचा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. पूजा ते सगळं मांडून झालेलं आहे स्वामी समर्थ. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आज दत्त जयंती आहे. तर माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो नाही आहे, पण स्वामी महाराजांचा फोटो आहे. मी ते फोटो खाली स्वामींचं एक आसन होतं ते अंथरून घेतलं आणि फोटोवरती मी तर ते व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आणि जशी जमेल तशी साधी सोपी महाराजांची पण सेवा करून घेतलेली आहे.